Tisara Dola.
आमदार विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली एक संघपणे आपण जिल्हा काँग्रेस आतापर्यंत गेल्या 2 वर्षाच्या काळात चालवतो आणि त्या पद्धतीनंच पुढची सगळी वाटचाल व्हावी.
मी बरोबर
त्यांच्या मार्गदर्शनाखाली लोकसभेची उमेदवारी ही काँग्रेस पक्षालाच घ्यायची हा निर्णय आम्ही सर्व नेत्यांनी कार्यकर्त्यांशी चर्चा करून, जनतेशी चर्चा करून घेतला आणि त्यांना पूर्ण जबाबदारी विश्वजित कदमांना आम्ही दिली की आपण मुंबई, दिल्ली या प्रत्येक स्तरापर्यंत ह्या उमेदवारीसाठी आपण प्रयत्नशील राहावं.
विजय चेक करते ह्याच्यावर.
सर्वांच्या मताची, विनंतीची विचार करून विश्वजित कदमांच्या नेतृत्वाखाली एकच उमेदवार माझ्या रूपानं काँग्रेस पक्षाने शिफारस करून दिल्लीला पाठवला. सीईसीच्या कमिटीमध्ये सुद्धा विशाल पाटील हे एकच नाव करून त्या ठिकाणी निर्णय झाला. जागा वाटपाचा तिढा हा थोडा अनपेक्षितरित्या ह्या ठिकाणी मध्येच आला. आम्हाला कुणालाही या पद्धतीची अपेक्षा नव्हती, मात्र हे हा जे घडले ते घडते. तरी सुद्धा कुणी का जागा मागितली, कशी मागितली ह्या कुठल्याही वादात न पडता एक संयम आमच्या सर्व जिल्हा नेत्यांनी पाळला. आमदार विक्रमदादा असतील, जयश्रीताई वहिनी असतील, आमचे जिल्हा शहर अध्यक्ष पृथ्वीराज पाटील असतील, सर्व कार्यकर्ते असतील, आम्ही कुणीही, मी सुद्धा कुठलंही वक्तव्य केलं नाही.
विजय.
मात्र गेल्या काही दिवसांपासून सांगलीविषयी प्रसार माध्यमांमधून खूप मोठी चर्चा होताना दिसून आलेली आहे. खासदार संजय राऊत साहेब यांच्याबद्दल आमच्या सगळ्यांच्याच मनात, कारण आम्ही सर्व सुद्धा भाजप विरोधी विचाराचे आहोत, काँग्रेसच्या पुरोगामी विचाराचे लोक आहोत. त्यामुळे जेव्हा संजय राऊत साहेब माध्यमांपुढे येतात आणि ते ज्यावेळी बोलतात त्यावेळी कुठेतरी आमच्यात सुद्धा भाजपच्या विरोधी बोलणारा एक चांगला माणूस आहे, त्यांच्याकडे पाहून खूप मोठी ऊर्जा येते. महाराष्ट्रात वसंतदादांच्या काळापासून मुंबईत मराठी माणसं भरपूर आहेत आणि त्या मराठी माणसांना मुंबईत आवाज नाही आणि तो आवाज निर्माण झाला पाहिजे ह्या हेतून वसंतदादांनी सुद्धा मुख्यमंत्री असताना, मुख्यमंत्रीच्या काळाच्या आधी सुद्धा शिवसेना हीच मराठी माणसांचा आवाज होऊ शकेल हा प्रयत्न समजून त्यांनी शिवसेनेला त्या काळात त्यांचेही बाळासाहेब ठाकरेंचे साहेबांचे खूप चांगले संबंध होते, स्नेह होते, त्यातनं ते आवाज शिवसेनेचा तयार झाला पाहिजे या हेतून त्यांनी मदत केली. निश्चितच संजय राऊत साहेब हे शिवसेनेचा, मराठी माणसाचा आज पुरोगामी नेतृत्वाचा आवाज आहे. मात्र हा आवाज सांगलीकरांनी त्यांना दिला, तोच आवाज सांगलीकरांच्या विरोधात येऊन सांगलीत वापरला गेला आणि त्यामुळे थोडी खंत आमच्या सगळ्यांच्या मनात त्या ठिकाणी जाणवते आणि त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी बोलायला आलेलो आहे. कुठला दुसरा विषय आज चर्चेचा नाहीये. खासदार साहेबांनी आमच्या नेते विश्वजित कदम साहेब यांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या त्यांच्याबद्दल काहीतरी बोलणी केली आणि आजपर्यंत आम्ही थांबलेलो. आजपर्यंत विश्वजित कदम जे माध्यमांपुढे बोलत होते, जी सांगलीच्या जागेबद्दल भावना मांडत होते, ती काय भावना ती माझी, दादांची, वहिनींची, बाबांची, ती सांगली काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्याची, ती सांगलीच्या प्रत्येक जनतेचा आवाज म्हणणं हे विश्वजित कदम मांडतात. आणि अशी मागणी करत असताना त्यांच्यावर काहीतरी संशय निर्माण करून बोलणं, त्यांच्या विरोधात बोलणं हे युती धर्माला शोभेचं आहे असं मला वाटत नाही. विश्वजित कदमांनी कुठल्या तरी पक्षात जाणार आहेत, फुटणार आहेत अशी त्यांच्याबद्दल कुणीतरी बोलणं आपल्याच पक्षात, आज विश्वजित कदम आमच्या काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, ते आमच्या स्टार कॅम्पेनर, स्टार प्रचारक आहेत. गेल्या 3 दिवसापासून विदर्भात काँग्रेसच्या आणि इतर आघाडीच्या मित्र पक्षांच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी ते सुद्धा गावी गावी आज फिरतात. त्या ठिकाणी ह्या आघाडीला निवडून येण्यासाठी प्रयत्न करतात. अशा व्यक्तीबद्दल आपल्याच आघाडीच्या एका व्यक्तीने बोलावं आणि आपल्याच कार्यकर्त्याच्या नेत्याचे कुटुंबना किंबहुना त्यांना कुठेतरी कमीपणा लोकांपुढे घ्यावा लागेल. त्यांनी प्रचार पुढे काँग्रेसचा करत असताना, शिवसेनेचा करत असताना, राष्ट्रवादी पवार साहेबांच्या पक्षाचा करत असताना त्यांना कुठं त्याचा आवाज कमी होईल अशी वल्गना करणं अत्यंत दुर्दैवी आहे. मी पुन्हा सांगतो, अत्यंत आदर शिवसेना पक्षाचा, उद्धव ठाकरे साहेबांचा, पूर्ण त्यांच्या कुटुंबियांचा, संजय राऊत साहेबांचा आमच्या प्रत्येकाच्या मनात आहे. पण ही जी घडली गोष्ट ते पूर्ण अनपेक्षित होती. ते असं का बोलले, एवढं त्यांनी का मनावर लावून घेतलं? हा सांगलीचा विषय हा तुमच्या बंद खोलीत चालला पाहिजे होता, तो बाहेर आला म्हणून विश्वजित कदमांनी त्याला उलट उत्तर दिलं की ही जागा आमची आहे. कुठेही वैयक्तिक पातळीवर आमच्याकडून प्रयत्न झाले नाहीत हा मुद्दा नेण्यासाठी. मात्र रोज रोज हा मुद्दा खूप ताणला गेला. ही उमेदवारी कदाचित उद्या मुहूर्तावर जाहीर होईल, ती आमच्या बाजूनेच होईल असा आम्हाला विश्वास आहे. विश्वजित कदम त्यासाठी प्रयत्न अजूनही करतायत असा आम्हाला विश्वास आहे. पण हा निर्णय व्हायच्या राज्यात निवडणूक लागलेली आहे, देशात राऊत साहेबांची मागणी आहे की त्यांनी बाहेर येऊन भाषण करावी, त्यातले 2-3 दिवस ह्या ठिकाणी का वाया घालवावे हे अजून आम्हाला कोडं सुटलेलं नाही आहे. तरी किंबहुना त्यांनी आता येऊन गेले 2-3 दिवस, त्यांनी सुद्धा ही परिस्थिती बघितली आहे. त्यामुळे मला विश्वास वाटतो की त्यांना सुद्धा अंदाज हा आला असेल सांगलीची परिस्थिती काय आहे, सांगलीच्या जनतेला काय पाहिजे.
सांगली कुणाची हे आम्ही नेहमी म्हणतोच, पण ते आहे कुणाची हे उत्तर कदाचित त्यांना जनतेने दिलं असेल आणि म्हणून त्यांच्या हट्टात बदल झाला असेल, त्यांचं मन परिवर्तन झालं असेल अशी मी अपेक्षा करतो. आणि उद्या लागणाऱ्या निकालानंतरच पुढच्या गोष्टीवर आपण चर्चा करू. संयुक्त पत्रकार परिषद महाविकास आघाडीची होणार आहे असं आपल्या सगळ्यांकडनं मला कळतंय आणि म्हणून एवढे दिवस थांबलाय आणि एक दिवस थांबूया, पुढे बघूया काय होतंय, मग निर्णय घेऊया.
शिवसेनेने एवढा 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 हट्ट धरण्यामागं काय काय वाटतंय तुम्हाला? काय असेल त्याच्या मागं कारण?
हे बघा, आता सांगलीत गेल्या 5 वर्षापासून भाजप आणि भाजपचे खासदार किती अपयशी आहेत, किती स्वार्थी आहेत, लोकांसाठी कामात ते किती कमी पडलेले आहेत हे दाखवण्यात आम्हाला यश आलेलं आहे. जनतेपुढे हा मुद्दा नेण्याचा, इतर मतदारसंघात काय झालं आम्हाला माहित नाही, पण ह्या सांगली मतदारसंघात भाजप किती अपयशी आहे हे दाखवण्यात काँग्रेस पक्षाला यश आलेलं आहे आणि म्हणून ह्या ठिकाणी भाजपचा पराभव 100% निश्चित आहे हे आम्ही दाखवून दिलं आहे. ह्या परिस्थितीत आघाडीत शिवसेनाच काय, आमच्या आघाडीत असलेल्या इतर पक्षांना सुद्धा वाटणं स्वाभाविक आहे की एवढं चांगलं रान काँग्रेसने पेटवलंय, त्या पेटवलेल्या रानात आपण सुद्धा आपला उमेदवार निवडून आणावा प्रयत्न करणार काही चुकीचं नाही आहे. तर त्यांनी मागणी केली, आम्ही काही चूक समजत नाही. काँग्रेसच्या ताकदीवर जागा मागायची असेल असं आम्हाला वाटतंय, त्यामुळे आम्ही त्यात काही खोलात जाणार नाही. ह्याच्या मागे कोण आहे, का षडयंत्र आहे का नाही आहे, हे निकाल लागल्यावर पुन्हा अभ्यास करायचा. आज संयुक्तपणे जायचं आहे, सगळ्यांना घेऊन सोबत जायचं आहे. भाजपचा पाडाव करणं हा महत्वाचा मुद्दा आहे. राऊत साहेबांच्या 2 दिवसाच्या दौऱ्यामुळे कुठेतरी तो भरकटलेला विषय असेल तर तो पुन्हा आणायचा आहे की हा विषय भाजप पराभूत करणं ह्याच्या पुरतं मर्यादित पाहिजे. आपल्या अंतर्गत हेवे दावे त्यांनी विसरावे, हा पर्सनल इगो कुणी करून घेऊ नये. आम्ही सगळे लढतोय हे ह्या ठिकाणी भाजपला पराभूत करण्यासाठी लढतोय. हो की डॉक्टर विश्वजित कदम हे काँग्रेस पक्षासाठी शेवटपर्यंत लढतायत. आम्ही त्यांना ती जबाबदारी दिली होती. आम्ही सगळ्यांनी मिळून सांगितलं की आम्ही कुठेही तिकीट मागायला परस्पर जाणार नाही, काही प्रयत्न करणार नाही, त्याची गरज नाही. ही पूर्ण जबाबदारी ही विश्वजित कदमांनी त्यांच्या खांद्यावर घेतलेली आहे आणि ह्यात ते अपयशी ठरतील असं मला वाटत नाही. आम्ही खूप पॉझिटिव्ह विचाराचे, म्हणजे सकारात्मक विचाराचे लोक आहेत.
त्याला परत का वेळ
आम्ही 5 वर्ष परिश्रम घेतले, कष्ट घेतले, जनतेपर्यंत पोहोचलोय आणि त्यामुळे आम्हाला विश्वास आहे उद्या चांगला दिवस आहे, उद्या गुढी उभारायची आहे, उद्या निर्णय होईल. पुन्हा मी सांगतो, तेव्हा षडयंत्र आहे का नाही ह्याच्यापेक्षा पुढे निवडणूक कशी लढायची, ती कशी जिंकायची ह्याच्यावर आमचा भर जास्त असतो. एक संघ लढणं हीच आक्रमकता असते. आणि मी काहीतरी वेगळा प्रयत्न करायचा, पृथ्वीराज पाटलांनी वेगळाच प्रयत्न करायचा, विक्रमदादांनी पुन्हा वेगळीकडे जायचं, वहिनी तिसरीकडे जायचं. ह्यापेक्षा काँग्रेस एक संघ आहे. पूर्वी काही जरी झालं असेल, आज एक संघ आहे, एक संघ लढते हीच ताकद आहे. आणि ती जनतेत तर तुम्हाला ज्या सहानुभूती दिसते ही ह्या एकीची आहे. आणि त्यामुळे मला वाटत नाही की वेगळं काय आड बसून कुठल्या तरी फेक अजेंडा, फसवणूक, जातीवाद, धर्मात लढाई करून, वाद करून असल्या मुद्द्यांवर निवडणूक लढवायला पुढे येत असताना त्यांनी असल्या चर्चा करू नये. त्यांची धाडस असेल तर बोलावं, नाहीतर तो विषय आपण बाजूला ठेवू. मी काय म्हणतोय, उद्या हा विषय निकाली लागेल की ते जाहीर होईल एखाद्या वेळेस काँग्रेसला जागा सुटली का शिवसेना, त्यानंतर काय पुढे घ्यायचं करूया, त्यात काय मागे कोण होतं, कुणाशी होतं, कुणाचे प्रयत्न होते माहित नाही. आमची चर्चा ही आमच्या नेते विश्वजित कदमांबरोबर होती. विश्वजित कदमांच्या परस्पर आम्ही कुणाशी बोललेलो नाही. काय चर्चा झाली हे आम्हाला कळलं नाही. ज्यावेळेला कळेल म्हणजे मी निश्चित भाष्य करून मी कुठली गोष्ट मागे ठेवत नाही. ज्या मला कळेल त्या मी खुलं खुलं बोलेल. आज मला कळलं की मी तसं एक आव्हान दिलं नाही. मी काय म्हणतो, ते अशी गोष्टी करतात, मी असे का येऊ दे येऊ दे, त्यांनी पण आधी येऊन दाखवू दे, एकटं कवच काढून चड्डी घालून मी पण लंगोट बांधून तयार आहे. पण नसताना कशाला नाही ती चर्चा करायची, ती चर्चा महत्वाची नाही ना.
हे सांगली,
त्यांनी तर बोलत नाहीत, मी पण बोलत नाही, बोलले तर बघू.
हे सांगली किंवा त्याला बाजूला जाणार.
माहित आहे त्यांचा ज्योतिषावर विश्वास जास्त आहे, महाराजांकडे जातात, कदाचित त्यांना असा कुठेतरी साक्षात्कार झाला असेल, त्यामुळे माहित नाही. आम्हाला स्वतःच्या कर्तृत्वावर, जनतेच्या प्रेमावर विश्वास आहे. कुणी काही करू दे, म्हणतो ना, ज्याला देवाची साथ आहे, देव तारी त्याला कोण मारी. त्यामुळे आम्हाला विश्वास आहे आमच्या कर्तृत्वावर, आमच्या जनतेच्या प्रेमावर. आणि असं झाला आहे का नाही असेल तर त्याला आम्ही बोलून उडू. सांगलीत आपण कबुली केला, त्यांनी कबुली केले की सांगलीत काँग्रेसची ताकद जास्त आहे, कबूल केलं. काँग्रेसची ताकद जास्त आहे, पण त्यांनी आम्हाला मदत करावी, आम्ही दुसऱ्या ठिकाणी त्यांना करतो, ह्या ठिकाणी त्यांनी आम्हाला करा, काय चुकीची बातमी असं मला वाटत नाही. त्यांचा बोलण्याचा टोन थोडा चुकला असेल, पण ते काय चुकीचं बोलतात असं नाही. पण त्यानंतर ज्या काँग्रेसच्या जीवावर ही निवडणूक लढायची आहे, त्याच काँग्रेसच्या किंवा राष्ट्रवादीच्या नेतृत्वावर आपण जेव्हा बोलतो त्यावेळेला आपल्या उमेदवाराला मदत करायला बोलतोय, त्या भाजपला मदत करायला बोलतोय, हे त्यांनी जरा परखून व्हावं. माझा त्याचा आरोप नाही, पण ते बोलल्यामुळे काय घडतंय ह्याचा त्यांना विचार करावा. कदाचित त्यांना जाणीव झाली असेल म्हणून कालचा त्यांचे शब्द जरा वेगळे होते. ह्या ठिकाणी काँग्रेसलाच ताकद दिली पाहिजे ह्या मतावर आम्ही सर्व ठाम आहोत. आणि विश्वजित कदमांनी त्यासाठी चांगले प्रयत्न केलेले हे लोकांनी बघितलेले आहेत. ते प्रेस पुढे येत होते त्या कारणासाठी येत होते की दाखवण्यासाठी. त्यामुळे जनतेचा आवाज त्यांनी लोकांपर्यंत पोहोचवायचा, माध्यमांपुढे पोहोचवायचं काम त्यांनी विश्वजित कदमांनी केलं. त्याच्यावर चर्चा करणार कोणी होईल असं तुम्ही काय इच्छा करता? ते होणार नाही. त्या कोणी होणार नाही. नवीन वर्ष आहे, नवीन वर्षात नवीन घडामोडी घडतील. शेवटी माणसाची तयारी असली पाहिजे. निकाल कसाही जाऊ शकतो. ज्या ज्या होईल त्या बघू. निकाल लागला पुढची.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.